डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाची जी आज आहे बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष भाई दिलीप खरात यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडलेली आहे आणि जिल्ह्याभरात आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्या अनुषंगानं नेमकं काय या ठिकाणी ठराव घेण्यात आलेले आहेत आणि काय नेमकी आर पी आयची भूमिका असणार आहे याबद्दल आपण त्यांच्याशी बोलणार आहोत आणि जाणून घेणार आहोत एकंदरीत जिल्ह्याभरात आर पी आय आता कशी मैदानात उतरणार आहे. भाऊ, आपलं मला सांगाल की आत्ताच आपल्यावर जबाबदारी देण्यात आली जिल्हाध्यक्षपदाची आणि आपण आता बैठकही घेतलेली आहे. जिल्ह्यात रिपाई मोठ्या प्रमाणात आहे, आर पी आयचे कार्यकर्ते आहे, पदाधिकारी आहेत. काय पुढची दिशा ठरलेली आहे, काय नेमके ठराव घेण्यात आले, काय सांगाल?
या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची प, प, पत्रकार परिषद आणि महत्त्वाची मीटिंग आर पी I Athawale गटाच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. साहेबांनी जी जबाबदारी माझ्यावर या ठिकाणी दिलेली आहे त्या जबाबदारीचं संधीचं सोनं करण्यासाठी या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व नवे जुने कार्यकर्ते या ठिकाणी जोमाने या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. या ठिकाणी महत्त्वाचे ठराव या ठिकाणी काही या ठिकाणी आम्ही घेतलेले आहेत, ते पुढील प्रमाणे आहेत. या ठिकाणी आर पी आय महायुती म्हणून या ठिकाणी आम्ही सोबत आहोत, केंद्रासोबत आहोत, राज्यासोबत आहोत, परंतु या जिल्ह्यामध्ये आम्हाला आमचा हक्काचा वाटा जो आहे, स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणुका ज्या आहेत, नगरपालिकाच्या निवडणुका आहेत, आमचं मतदान घेतलं जातं, परंतु आम्हाला त्या मतदानाच्या अनुरूप अनुसरून वाटा या ठिकाणी आम्हाला मिळत नाही. त्यामुळे या ठिकाणी असा आमच्या ज्येष्ठ मंडळींनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे, ठराव घेतलेला आहे की आम्ही आपल्यासोबत आहोत, परंतु आम्हाला जर आमचा वाटा या ठिकाणी मिळालेला नाही तर आम्ही या ठिकाणी इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या निवडणुका आहेत ते आर पी आय आठवले साहेबांचा गट हा स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या ठिकाणी लढणार आहोत. आम्हाला मित्रपक्षांना आव्हान आहे की आमचा जो वाटा आहे तो आम्हाला हक्काने या ठिकाणी द्या.
आम्हाला या ठिकाणी मित्रत्वाचं वागणूक या ठिकाणी द्या, सापत्न वागणूक या ठिकाणी देऊ नका. येणाऱ्या काळामध्ये आमची आर पी आयची जी कोर कमिटी आहे त्या कोर कमिटीशी या ठिकाणी बी जे पीचे संपर्क प्रमुख जे असतील, आर येथे शिवसेनेचे संपर्क प्रमुख असतील, अजित पवार राष्ट्रवादीचे जे संपर्क प्रमुख असतील, त्यांनी आमच्या कोर कमिटीशी संपर्क साधून त्यांच्याशी योग्य ती चर्चा करावी. अन्यथा येणाऱ्या मीटिंगमध्ये आम्ही स्वतंत्रपणे या ठिकाणी, कारण आम्हाला डावलून ते सत्य जाऊ शकत नाही, कारण इथलं बॅलन्सिंग वोट जे आहे आमचा आर पी आयचा हा बालेकिल्ला आहे बुलढाणा जिल्हा, आणि यांना डावलून तुम्ही सत्तेत जाऊ शकत नाही, तुम्ही गुलाल घेऊ शकत नाही. त्यामुळं आमची या ठिकाणी ठरावाद्वारे विनंती राहणार आहे की आमच्या कोर कमिटीशी आपण जेवढ्या लवकर होईल शक्य होईल तेवढं त्या संपर्क साधावा. येणाऱ्या काळामध्ये आम्ही लवकरच पुढील निर्णय आपणास या ठिकाणी आपल्या माध्यमातून कळवू. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
निश्चितच तर या ठिकाणी ज्या आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका ज्या आहेत त्या आर पी आय सोबत असून महायुतीमध्ये आर पी आय जी आहे ती सोबत आहे. शिवसेना असेल, भाजपा असेल यांनी देखील आम्हाला आमचा वाटा या ठिकाणी द्यावा, जेणेकरून आमचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत त्यांना देखील भविष्यात न्याय मिळवून देता येईल अशी भूमिका जी आहे आज या Republican Party of India Athawale गटाच्या बैठकीमध्ये या ठिकाणी काही ठराव घेण्यात आले आहेत. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.